मानव जीवन के प्रारंभ से ही विश्व भर में कई स्मारकों का निर्माण हुआ है।
ही पूर्ण आर्ट गॅलरी आहे, त्याच्यामध्ये सगळे फोटोज लावलेत. तर इकडे पूर्ण गौतम तर आता हे सर्व पाहायला आम्ही इथे खाली जातोय. या गेटच्या इथे शूट करायला परमिशन नाही मिळत आहे, म्हणून वरनं शूट करून घेतोय. पागोड्यात पण आतमध्ये शूट नाही करू शकत, बाहेर इथे या भागात तुम्ही पूर्ण शूट करू शकता. तर आता इथलं फिरून तर झालं आहे, खूप सुंदर असा पागोडा आहे. बाकी आपण आता खाली बघूया वाचनालय वगैरे. तर हा एंट्री गेट हाच म्यानमार गेट आहे आणि इथून लेफ्ट साईडने गेलो आपण की आपल्याला आतमध्ये पागोड्याच्या आतमध्ये जायला मिळतं. हे सुंदर असे घंटा इथे, इकडे एक आहे, इकडे एक आहे. वाजवायचा प्रयत्न करतात आम्ही जाऊन.
मानव जीवन के प्रारंभ से ही विश्व भर में कई स्मारकों का निर्माण हुआ है, जो लिखित इतिहास के पन्नों की तरह ही सामाजिक विकास का प्रतीक रहे हैं।
ही पूर्ण आर्ट गॅलरी आहे, त्याच्यामध्ये सगळे फोटोज लावलेत आणि कुठे कुठे पगोडा वगैरे आहेत त्यांची सुद्धा माहिती त्यामध्ये त्यांनी दिलेली आहे. येऊन एकदा नक्की पहा, खूप सुंदर अशी आर्ट गॅलरी आहे. तर इकडे पूर्ण गौतम बुद्धांची लाईफ कशी झाली त्याचे फोटोज आहेत, पिक्चर्स आहेत. खूप मोठी आहे ही गॅलरी पण. तर ही एवढी अशी खूप मोठी अशी ही आर्ट गॅलरी आहे, त्याच्यामध्ये पूर्ण दाखवलं की गौतम बुद्ध हे कसे तयार झाले आणि त्यांनी प्रसार हा जगभर कसा केला. तर एकदा एकदा नक्की या आणि नक्की फोटोज बघून ही माहिती प्राप्त करा. खूप सुंदर अशी माहिती आहे, खूप सुंदर असे चित्र पण आहेत, फोटो पण आहेत.
आणि खाली त्याचा अर्थ बघितला. असे कितीच फोटो झालेत बघा आणि अजून तिथपर्यंत आहेत. तर हा बॅनर नीट बघा, याच्यामध्ये दाखवलं की काय कधी तयार झालंय या पूर्ण पगोडामधलं. स्टॉप करून वाचू शकता. खूप खूप धन्यवाद भावा. चाय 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 चाय.
सर चाय सर.
आपला माने सरकार चहा घेऊन आलेले आहेत.
माझा पण एक कोणीतरी उचला रे.
आम्ही चेस पण करतो.
फोन आम्ही नाही उचलू.
फोन पण उचलू का? चेअर्स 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 गाय चेअर्स. ए भाई हातावर सांडतोस. Cheers cheers cheers. तर झालंय पाहून आणि आता आम्ही आलोच बाहेर. इथे बाजूला चहाची टपरी आणि आहे, वडापाव वगैरे पण आहे. ते खातोय, चहा पितोय आणि इथून लगेच निघणार आहोत गोराई बीचसाठी. थांबा थोडा वेळात भेटतो. तर खूप सुंदर असं पागोडा आम्ही बघून बाहेर आलो. तिथे खूप शांतता आणि असे असं म्हणजे चांगले गुड्स वाईब्स होते तिकडे, म्हणून आम्हाला जरा बरं वाटलं. हवा पण वगैरे म्हणजे थंड वगैरे होते. ऊन होतं पण हवा येत होती, त्यामुळे काय वाटलं नाही एवढं. बाकी आता आलो आहे आम्ही काहीतरी खाण्यापिण्यास. सर काय घेत आहे?
Tomato soup.
Tomato soup. सगळे बसलो आता आम्ही लाईनीत. या व्यक्तीला ना खूप घाई होती शिंगूरला. कुठे गेला हा व्यक्ती? खूप घाई होती या व्यक्तीला. जसे चला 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 चला.
सूप मिळेल ना टोमॅटो वगैरे? रेडी आहे की?
उपवास आहे तुझा?
ठीक है, बनाना बनेगा ना.
ओके ओके, जो मिलेगा वो खा लेगा.
Chicken fried rice.
बोला बोला फटाफट बोला.
तर जे आता काय असेल ते खाऊ आम्ही,
Fried rice तुला?
मी पण सोबत घे.
जे असेल ते खाऊ आम्ही आणि आता डायरेक्ट निघू.
रात्री परत जेवणार मी. ऐसा अपने को जमता नहीं है पहली बात. अपन डाइट हैंडल करने वाला आदमी है.
मुशेवाला
तुला काय पाहिजे?
आज बिचारा तो प्रशांत काय बोलत नाही यार,
मला माझा फिल्म बनव काजू दुकान सगळं.
ह्या मानेमुळे.
मी काय नाही
कशाला त्याला बोलतोस रे? तुला घाई आहे तर तू जा, तू नको जा वगैरे.
बोलत. जो व्हिडिओ काढते तोच बोलतो.
नाही मी बोललो ना, मी घाईबद्दल बोललो तुला, मी बोललो तुला व्हिडिओ काढतोय, घाई करू नको. राहू दे.
बिचारा आमचा प्रश्न काय बोलत नाही, किती गोंडस पोरगा आहे. आणि तुम्ही असे परत एकदा, परत एकदा, परत एकदा.
तर दुकानाचं नाव तिखट नाही, मकट नाही, स्वादिष्ट असं सूप.
टोमॅटो सूप मागवला आहे सुरुवातीला. दोन व्हेज माणसं आहेत जे चायनीज खाणार नाहीत त्यांनी, आणि हे आम्ही त्याच्यावरती चान्स मारतो.
दोघांचा अर्धा अर्धा.
दोघांचा अर्धा अर्धा घेऊन एक पूर्ण केला. आता संपवतोय. आता आमच्या तिघांचा फ्राईड राईस आहे, ते खाल्लं की परत बीचवरती सनसेट बघायला. हा समोर beach, beach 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 beach, fry noodles, fry noodles.
चिंग चिंग चाव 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 चाव.
हे बाहेरनं जो उजेड येतोय ना त्याच्यामुळे असं लुक येतोय. फ्राईड राईस आलेले आहेत 3 फुल मजबूत क्वांटिटी आहे. खाऊन घेतो, मग तुम्हाला बीचवर भेटतो. एवढा असं कडकडीत खाऊन पिऊन झालेलो आहोत. टूथपिक वगैरे पण दिलेलं आहे. 810 रुपये बिल झाला.
हेल्मेट
आणि टेस्ट एक नंबर होते. टेस्ट कशी होते रे
मस्त होते, एक नंबर.
सगळे.
राईस पण एकदम मस्त.
आता खाल्ल्यानंतर एक येते ती म्हणजे नुसती.
ढेकर दे.
आता बीचवर जाऊन तर आमचं हे नाव इंस्टाग्राम ID आणि YouTube channel name Sagarligam Vlogs. आणि हा एक कृष्णाभाऊ माने यांचा माझा कोकण हा इन्स्टा ID. जायला फॉलो नसेल केला तर लवकर फॉलो करा. आणि असा सुंदर असा हा सनसेट आपला झालेला आहे. सुंदर अशी ट्रॅव्हलची आपल्या सकाळी सुरुवात झाली. त्यानंतर मस्तपैकी पागोडा फिरलो. त्यानंतर तिकडे पण खूप मन शांत वगैरे झालं, खूप बरं वाटलं. आणि सुंदर असं संध्याकाळ आपण या बीचला घालवली. मस्त खूप क्लीन अँड म्हणजे चांगला एकदम सुंदर क्लीन अँड मोठा बीच आहे, त्यामुळे मजा आली इथं. आता आपल्या भावांना विचारा कसं वाटलं भाई लोक, बस शेट लोक कैसा लगा आज का दिन?
एक नंबर, सुपर, मजा आली, मजा आली, एकदम पीसफुल.
बहुत मजा आया, फुल टाइमपास. पैसा वसूल.
पैसा वसूल. पागोडा मस्त होता.
पागोडाला मजा आली.
दोन्ही ठिकाणी फिरण्यासारखी आहेत. पॅगोडा पण, गोराई बीच पण खूप शांतता वाटते, खूप
हा बीच इतका स्वच्छ आहे ना, बघूनच इथं झोपायचं मन करतं, पण झोपायचं
छान वाटतं. या बिंदास, घरी सांगून या.
<laughs> बघ, झोपायचा मन करतो बोलतो. तर सुंदर असा सनसेट आज झालेला आहे आता.
चांदू मामा आलेले आहेत.
चांदू मामा इथं वरती आलेले आहेत. तर आता जास्त काही नाही, आमचा इथून प्रवास चालू होणार आहे तो म्हणजे घराकडे. हे आपल्या दोन गाड्या आणि तिसरी गाडी तिथं साईडला उभी गेली, त्या घेणार आणि आपल्या घराच्या दिशेने मार्गस्थ.